नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस. टॉपिक आहे राज्यशास्त्र नागरिकशास्त्र. रिपीट झालेल्या प्रश्नांचा महासंग्राम. हे प्रश्न तोंडपाठ करा, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, डॅश डॅश हा शहराचा पहिला नागरिक असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे अ नगराध्यक्ष. पुढील प्रश्न, महापालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब पाच वर्ष. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा नगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे क मुख्याधिकारी. पुढील प्रश्न, नगरपालिकेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मुख्याधिकारी. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा स्थायी स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे ब नगराध्यक्ष. पुढील प्रश्न, नगरपालिकेचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मुख्याधिकारी. पुढील प्रश्न, मुख्याधिकारी मुख्याधिकारीची नेमणूक कोण करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब राज्य शासन. पुढील प्रश्न, स्थानिक कारभारामध्ये लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ प्रभाग समिती. पुढील प्रश्न, नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांचा कालावधी किती वर्षाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब पाच वर्ष. पुढील प्रश्न, भारतातील पहिली नगरपालिका कोणती? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मद्रास. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मुंबई. पुढील प्रश्न, कोणाला शहराचा प्रथम नागरिक संबोधले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ब महापौर. पुढील प्रश्न, महानगरपालिकेची किमान व कमाल सदस्य संख्या किती? या प्रश्नाचं उत्तर आहे ड पासष्ट ते दोनशे एकवीस. पुढील प्रश्न, महानगरपालिकेच्या निवडणुका दर किती वर्षांनी होतात? या प्रश्नाचं उत्तर आहे क पाच वर्ष. पुढील प्रश्न, महापौर व उपमहापौर यांचा कार्यकाल किती वर्ष असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ अडीच वर्ष. पुढील प्रश्न, नगरसेवक व उपमहापौर आपला राजीनामा कोणाकडे देतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब महापौर. पुढील प्रश्न, राज्यातील सर्वात अलीकडील सत्तावीसवी महानगरपालिका कोणती? या प्रश्नाचं उत्तर आहे ड पनवेल. पुढील प्रश्न, महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी किती लोकसंख्या आवश्यक असते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ तीन लाख. पुढील प्रश्न, महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य नामनिर्देशित केले जाऊ शकतात? या प्रश्नाचं उत्तर आहे क पाच. पुढील पुढील प्रश्न, राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर कोणाची नेमणूक केली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मनपा आयुक्त. पुढील प्रश्न, महानगरपालिका तसेच नगरपरिषद स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब राज्य शासन. पुढील प्रश्न, महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेची बैठक किती महिन्यातून एकदा होते? या प्रश्नाचं उत्तर आहे क तीन. पुढील प्रश्न, महानगरपालिकेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब मनपा आयुक्त. पुढील प्रश्न, महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग निश्चित करण्याचे अधिकार कोणास आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब राज्य निवडणूक आयोग. पुढील प्रश्न, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ मनपा आयुक्त. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतीय प्रशासन सेवेतील I S ज्येष्ठ अधिकारी असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ड मनपा आयुक्त. पुढील प्रश्न, महापौर आपला राजीनामा कोणाकडे देतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न, महानगरपालिकेचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ड महापौर. पुढील प्रश्न, महानगरपालिका व राज्य राज्य शासन यांच्यामधील दुवा कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे क मनपा आयुक्त. पुढील प्रश्न, नगरपंचायत स्थापनेसाठी किमान व कमाल लोकसंख्या किती? या प्रश्नाचं उत्तर आहे दहा हजार ते पंचवीस हजार. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत कोणती? या प्रश्नाचं उत्तर आहे ब दापोली. पुढील प्रश्न, नगरपंचायत अध्यक्ष व उपाध्यक्ष का यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अडीच वर्ष. पुढील प्रश्न, नगरपाल शेरीफ या पदाचा कार्यकाल किती वर्ष असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ड एक वर्ष. भारतातील मुंबई व डॅश डॅश या दोन शहरात नगरपाल शेरीफ हे पद अस्तित्वात आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे अ कोलकाता. पुढील प्रश्न, सध्या भारतामध्ये किती छावणी मंडळे आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ब बासष्ट. पुढील प्रश्न, कटक मंडळावर कोणाचे नियंत्रण असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ब संरक्षण मंत्रालय. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था महाराष्ट्र अद्याप स्थापन करण्यात आलेली नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ड औद्योगिक नागरी वसाहत प्राधिकरण. पुढील प्रश्न, महाराष्ट्र महाराष्ट्रात किती कटक मंडळे आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ब सात. पुढील प्रश्न, कटक मंडळाचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब छावणीचा प्र लष्करी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा स्तरावर महसूल विभाग प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, खेड्यातून महसूल गोळा करण्याचे काम कोण करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब तलाठी. तलाट्याच्या कार्यालयास काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे अ सज्जा. पुढील प्रश्न, विभागीय आयुक्तांची निवड कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे ब यू पी एस सी. पुढील प्रश्न, प्रादेशिक विभागाचा प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न, जिल्हा प्रशासनाचा केंद्रबिंदू कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ड जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, सन एकोणीसशे बहात्तरमध्ये जिल्हाधिकारी या पदाची निर्मिती कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे अ वॉरेन हेस्टिंग्ज वॉरन हेस्टिंग्ज. पुढील प्रश्न, जिल्हाधिकाऱ्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न, तालुक्याच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे क तहसीलदार. पुढील प्रश्न, तलाठ्याची निवड कोणामार्फत होते? या प्रश्नाचं उत्तर आहे क जिल्हा निवड समिती. पुढील प्रश्न, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे अ औरंगाबाद. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ब सहा. पुढील प्रश्न, लखिना पॅटर्न कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क प्रशासन सुधारणा. पुढील प्रश्न, तलाट्यावर जवळचे नियंत्रण कोणाचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे मंडळ अधिकारी. पुढील प्रश्न, कोतवालाची नियुक्ती कोण करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ब तहसीलदार. पुढील प्रश्न, सात बाराचा उतारा कोण देतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब तलाठी. पुढील प्रश्न, जिल्हाधिकारी हा डॅश डॅश दर्जाचा अधिकारी असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे क I A S. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण तालुका दंडाधिकारी म्हणून कार्य करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब तहसीलदार. डॅश. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल एक महसूल वर्ष कधीपासून सुरू होते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ एक ऑगस्ट. पुढील प्रश्न, तकावी अथवा तगाई काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब कृषी कर्ज. पुढील प्रश्न, जिल्हाधिकारी हा शासनाची नेत्र आणि जिव्हा आहे हे विधान कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर आहे क रॅम रॅमसे मॅकडॉनल्ड. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा सचिव असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ब जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, महसूलविषयक बाबतीत महसूलविषयक बाबीत जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ उपजिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, तालुका स्तरावर रोजगार हमी योजनेचा प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? या प्रश्नाचं उत्तर आहे क तहसीलदार. पुढील प्रश्न, पोलीस पाटलाची नेमणूक व त्यांच्या गैरवर्तनाबाबत शासन करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ब उपजिल्हा उपजिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, तालुक्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर कोणाचे नियंत्रण असते? या प्रश्नाचं उत्तर आहे क तहसीलदार. पुढील प्रश्न, पिकांची आणेवारी कोण ठरवतो? या प्रश्नाचं उत्तर आहे तहसीलदार. पुढील प्रश्न, तलाठ्यांची नेमणूक कोण करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे अ जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, पोलीस पाटील यास रजा रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब तहसीलदार. पुढील प्रश्न, गावात पोलीस पाटील व तलाठी यांना डॅश डॅश हा मदत करतो. या प्रश्नाचं उत्तर आहे ब कोतवाल. पुढील प्रश्न, प्रशासकीय सुधारणांसाठी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लखिना पॅटर्नचा प्रयोग सर्वप्रथम करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे ड अहमदनगर. पुढील प्रश्न, होमगार्ड या संघटनेचा प्रमुखास काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ड महासमादेशक. पुढील प्रश्न, राज्य राखीव पोलीस दलाचे किती गट महाराष्ट्र महाराष्ट्रात कार्यरत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ड सोळा.
पुढील प्रश्न, संपूर्ण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची असते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ पोलीस अधीक्षक. पुढील प्रश्न, गाव पातळीवर पोलीस यंत्रणेस कोण मदत करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ड पोलीस पाटील. पुढील प्रश्न, भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणारी सरदार पटेल राष्ट्रीय अकादमी कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ड हैदराबाद. पुढील प्रश्न, जिल्हा तुरुंगा जिल्हा तुरुंगाच्या प्रमुखपदी खालीलपैकी कोण असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे अ तुरुंग अधीक्षक. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पोलीस अकादमी कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क नाशिक. पुढील प्रश्न, ग्रामीण पोलीस प्रशासनातील कोतवाल या नोकरावर डॅश डॅश या दोघांचे नियंत्रण असते. या प्रश्नाचं उत्तर आहे ड तलाठी व पोलीस पाटील. पुढील प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधी संमत करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे क एकोणीसशे सदुसष्ट. पुढील प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदु सदुसष्ट खालीलपैकी कोणत्या दिवसातून अंमलात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे क पाच जून एकोणीसशे अडुसष्ट. पुढील प्रश्न, खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ पोलीस पाटील. पुढील प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम सुरुवातीपासून तत्कालीन डॅश डॅश जिल्ह्यास लागू आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ड बृहन्मुंबई. पुढील प्रश्न, पोलीस हा खालीलपैकी कोणत्या सूचीतील विषय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब राज्यसूची. पुढील प्रश्न, पोलीस पाटलाची नेमणूक दरवेळी डॅश डॅश वर्षात पटीत वाढवता येते. या प्रश्नाचं उत्तर आहे दहा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ पोलीस महासंचालक. पुढील प्रश्न, पोलीस अधीक्षक व त्यावरील अधिकारी यांची निवड कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ U P S C. पुढील प्रश्न, पोलीस उपअधीक्षक व त्याखालील अधिकारी यांची निवड कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे ब M P S C. पुढील प्रश्न, पोलीस खाते खालीलपैकी कोणाच्या अंतर्गत येते? या प्रश्नाचं उत्तर आहे अ गृह मंत्रालय. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पोलीस ध्वजाचा रंग कसा आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ड गडद निळा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पोलीस दलाचे बोधवाक्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे ड सदरक्षणाय खलनिग्रहाय खलनिग्रहणाय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.